नमस्कार मित्रांनो, tech patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. अंगणवाडी सेविकांचा जो संप चालू आहे त्यांनी आज सवाल केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणा आंदोलन केलं आहे. कोल्हापूरमध्ये दिनांक 19 तारखेला मानधन नको, वेतनश्रेणी लागू करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. आज या आंदोलनाचा 15वा दिवस आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ आमच्या आंदोलनाची दखल घेणार का, असा प्रश्न अंगणवाडी सेविकांनी आज उपस्थित केला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. नागपूर अधिवेशनावर काढलेल्या मोर्चामध्येही जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. रोज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या सेविका एकत्र येतात, आपल्या मागण्या घोषणा गाण्यामधून मांडतात. दररोज एका तालुक्यातून सेविका येत आहेत. राज्य सरकार तर सोडाच, मात्र पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही आमची दखल घेतली नाही, अशी खंत अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली. पालकमंत्र्यांनी आंदोलनाला भेट देऊन आमच्या समस्या समजावून घ्याव्यात अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली. मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक जो काही संप चालू आहे त्याविषयी माहिती, हा रिपोर्ट. जर आपल्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी किंवा अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. धन्यवाद.